नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण सांगोला तालुक्यातील गौडवाडी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे गौडवाडी येथील माळी यांचा हा प्लॉट आहे तर या प्लॉटसाठी अं गौडवाडीचे वसंतदादा कृषी केंद्राचे संचालक साहेब यांनी या बागेसाठी खत औषधं जैविकॉन राजलक्ष्मी ऑर्गॅनिकची दिलेत आणि मिलिंद शिंदे यांनी या भागातील सेल्स ऑफिसर आहेत कंपनीचे तुम्ही काय काय प्रोडक्ट दिले बागासाठी काय काय आपण पहिल्यांदा कळीसाठी स्टेम्पूल किसान शक्ती नंतर आपलं साईज बावन आपल्या साठी दिलेलं आहे नंतर सा साईजसाठी आपण साठवी दिले जुरजुर चोपन दिले नंतर कनसोरशिया दिले आणि आपले ज्योमृसलरी हे या भागासाठी आपण दिलेला आहे दिलेलं आहे तर चांगला तुम्हाला तुम्ही समाधान आहे का या म्हणजे खत औषध वापरून समाधान आहे समाधान आहे समाधान आहे त्यांचं मला हे लाभलेलं आहे मार्गदर्शन केलं चांगलं केलं आणि ब्लॉक तुमची जी बाग आहे ती सेंद्रिय आणि हे आणण्यासाठी त्यांचं चांगलं मार्गदर्शन मिळाले उत्पादनात तुमच्या चांगली वाढ झालेली दिसते यापुढे तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगाल वापरण्यासाठी कसं आहे काय सांगतो हो। वापरा म्हणून काय चांगलाय चांगलं आहे वापरण्यासाठी सेंद्रिय खत औषध आहे चांगले तुम्हाला तर रिझल्ट चांगला आलेला आहे दिसतोय पूर्ण बागेत सगळीकडे असं प्रति झाड दोन कॅरेट तुमचं अपेक्षा माल निघल दोन कॅरेट दोन पेक्षा जास्तच निघते दोन पेक्षा जास्त माल मालिकत माल निघतो दोन म्हणजे पन्नास किलो पर्यंत एका झाडाला माल निघतो एका झाडाला पन्नास किलो पर्यंत निघतोय निघते माल ओके धन्यवाद